अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती महिला आहे. तसेच महिला ही सैनिक आहे, महिला ही डॉक्टर आहे, महिला ही गृहिणी आहे, महिला ही शिक्षिका आहे, महिला ही खेळाडू आहे, महिला ही शेतकरी आहे. त्याचप्रमाणे महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. तरी आपल्या देशातील पितृसत्ता व्यवस्थेमध्ये महिलांची कुचंबना होत आहे. त्या कुठेही गेल्या तरी त्यांना मान सन्मान मिळत नाही आणि म्हणूनच महिलांची व्यथा, त्यांच्यासोबत होणारा लिंग भेदभाव हा दूर करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दावसा यांच्यातर्फे केलेला हा छोटासा प्रयत्न. यामुळे लिंग भेदभाव होण्यास मदत होईल. धन्यवाद.